अरे चिरकुट, गाडवा पकडून बस, नाहीतर हे काचातून निघून जाशील तिकडून खिडक्यातून. यार, गाडी तर मी जाम फास्ट चालवतो, खतरनाक गाडी चालवतो. हा, तुला अशी चालवता येते काय?
अरे झेंडू, गाडी तर चालवतोस जबरा, पण मी चालवतो तशी नाही तुला चालवाय बाबा. मी येर ते येर वारेवर जे चालवतो खतरनाक.
असा रे चिरकुट, फार हुशारी मारतोस गाडी चालवताना येते तर, पण मी चालवतो तसा तर तुला नाही चालवाय. रस्ता कसा राहू दे, दगडा राहू दे, दांड राहू दे, बैला जाताना तनू राहून देस यार, मी गाडी उडवून उडवून वारेवर जे चालवतो. आणि होडी जे तुला हुशारी हवी तर चल ना मग आज रातची शर्यत लावू. लावतोस काय शर्यत माझ्याशी?
अरे बिह तू काय नाही रे तुला. चल ना, लावू ना आज शर्यत. जो जिंकेल तोच आज चॅम्पियन बनेल, तोच गाडी चालवणारा खतरनाक माणूस बनेल. चालेल ना? चल तर मग.
तर काय घाबरत होणार रे? चल ना, आज रातचे ठीक 9 वाजता ये, लावू शर्यत. माझी ही लाल गाडी घेऊन ये तू. आज झेंडू तर हरवीनच. हा, याला एक, दोन, तीन, स्टार्ट, गो. आला गेला कोण ग्रीन वाला तर पुढे गेलाय माझे. हरवीनच त्याला. माझी लाल गाडी आहे ना, खतरनाक पॉवरफुल गाडी आहे. यायला एक ठोकायला जरा. अरे टेन्शन नाही घ्यायचं. अरे अजून ठोकायला. अरे तरी टेन्शन नाही मला. हे ना अख्खा पुढे गेला ना, लय वथाडीन मी. काय तुम्हाला यार काय वाटलं काय? चिरकुटला मी हरवले सोन्या. ग्रीन कलर घेऊन त्याचा पॉवर येते. चला जाम दे, रातचे जराक ना. हा. त्या वाकण आलाय, वाकण आले, जरा ठोकाय ना अजून एकदा. कोणी दिसत नाही पुढे, फार गेला हो सराडत. रेस दाबू दे, रेस करू दे जरा आता. आलाय सरळ रस्ता. दिसत नाही ते पुढे, फार गेले. ग्रीन पॉवर आली का? अरे उडलोय खतरनाक. वाव. आता 2x power घेतली. हा, ह्याला मी जे पुढे गेले त्याला हरवूनच टाकेन. वाकाणार आहे का? अरे यार, अजून ठोकली गाडी. अरे टेन्शन नाही. अरे दिसतच पुढं कोण. चिरकुटची गाडी तर काही दिसही नाही. फार चिरकुट गेला आहे पुढं, पण तरी टेन्शन घ्यायचं नाही. ते आता आली पॉवर थोडी. कोणी दिसत नाही, आलंय सगळं आता. वथाडी. वाकण आलाय. आली जरा पॉवर. ग्रीन आली का जरा पॉवर आली. अरे, याला सारखं ठोकायला नाही, उलटा सुलटा. ते कुठे इकडे मी जंगलात जातोय. यार, काय झाला हे? अरे मी हार नाही मानत. माणूस मी खतरनाक आहे ड्रायव्हर. रेस चालू ना. रेस दाबली. ग्रीन पॉवर घेऊन देस जरा पॉवर मला. अरे, बाजू जेवायला. अरे, हे कुठं झाडामध्ये येते? कंट्रोल सुटतो ना. ह्यामध्ये झाड उडून देईन मी आता. हा रस्ता आलाय चांगला. आता ऐकणार नाही.
ठीक आहे.
Okay, done.
चिरकुट हुशारी मारस का मी गाडी खतरनाक चालवतो, मला कोणी हरवणार नाही. हरवून टाकली ना आता, घे आता कचका. आहो ना मी चॅम्पियन, खतरनाक वाऱ्यावर गाडी चालवणारा माणूस.
हो यार, तू तर यार खतरनाक गाडी चालवस रे.
हो, झंडू गाडी चालवतो ते मलाही आवडला. काय जबरदस्त उडवून उडवून चालव रे बाबा, खतरनाक.
यार मलाही आवडली. हो, झेंडूच्या गाडीत बसून पाहायला लागेल एकदा, कसा चालवतो ते शिकायला लागेल.
आज झेंडू तर हरवीनच. दोस्तांनो, मी कशी तरी गाडी चालवली सांगा हो कमेंटमध्ये. आणि नवीनच हो चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करजास, लाईक करजास, शेअर करजास. चला तर मग मिळू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.